आज राहाता नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने राहाता शहर विकास आघाडी लोकक्रांती सेना या आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ या ठिकाणी जी सभा होत आहे त्या सभेचे सन्मान्य अध्यक्ष सन्मान्य रामचंद्र दादा पाटील सदाफळ, रा- रामचंद्र दादा पाटील मोठे, व्यासपीठावरील सर्व उमेदवार, सर्व मान्यवर, उपस्थित पत्रकार बंधू आणि नागरिक मतदार बंधू भगिनींनो, निवडणूक दोन दिवसावर येऊन ठेपलेली आहे. दोन तारखेला आपण मतदानाला सामोरं जात आहोत. राहत्याची ही होणारी निवडणूक ही सातवी पंचवार्षिक आहे. नऊ वर्षापूर्वी सहावी पंचवार्षिक झाली आणि नऊ वर्षानंतरच्या एवढ्या प्रदीर्घ काळानंतर आज पुन्हा एकदा हा लोकशाहीचा उत्सव या ठिकाणी सुरू झालेला. या निवडणुकीसाठी महाविकास विकास आघाडीच्या वतीने आम्ही नगराध्यक्ष पदासाठी एक अर्ज व नगरसेवक पदासाठी वीस अर्ज, जेवढ्या जागा आहेत तेवढेच अर्ज भरले. छाननीमध्ये तेवढेही अर्ज मंजूर झाले आणि गेल्या आठ दिवसापासून आम्ही जो फिरतोय, नागरिकांचा जो प्रतिसाद आहे तो पाहता एकवीसशे एकवीस हे उमेदवार हे नागरिकांनी पास केलेले आहेत. यांना निवडून द्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे. या ठिकाणी असा विश्वास मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. राहता शहराची पार्श्वभूमी हे क्रांतिकारी गाव आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या चले जाव आंदोलनामध्ये, एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनामध्ये या गावामध्ये त्यावेळच्या स्वातंत्र्य सैनिकांनी इंग्रजी अधिकाऱ्यांना धडा शिकवला आणि अन्याय अत्याचार करणाऱ्या इंग्रजी अधिकाऱ्याला या ठिकाणी यमसदनी पाठवलं.
हिम्मतबाज गाव आहे, कुणाला न घाबरणारं शहर आहे. या ठिकाणी माझ्या भाषणा अगोदर अनेक वक्त्यांनी दबावाचा विषय घेतला, त्याबद्दल मी बोलणारच आहे. परंतु मला एक जाणवलेलं आहे किंवा मी पाहत आलेलो आहे, हे शहर सहजासहजी कोणाला घाबरत नाही, नव्हे घाबरतच नाही. स्वतंत्र विचाराचं हे शहर आहे. या राहत्याला गोदावरी कॅनल हे आपल्याला सर्वांना वरदान लाभलेलं आहे. शिर्डीचे साईबाबा हे आपल्याला दैवत लाभलेलं आहे. या ठिकाणी नगर मनमाड रोड हा जो नॅशनल हायवे आहे हा आपल्या विकासाच्या दृष्टीने एक महत्वाचा घटक आहे. एअरपोर्ट आहे, रेल्वे स्टेशन आहे, गणेश कारखाना आहे, हे सर्व असतानाही एक सल मनात कायम आहे की या राहता शहर असेल, राहता परिसर असेल, शिर्डी परिसर असेल, येथील बाजारपेठा, येथील शेती व्यवसाय, येथील अर्थकार येथील अर्थकारण दिवसेंदिवस ओस पडत चाललेला आहे. राहता हे तालुक्याचं गाव आहे. नैसर्गिक पार्श्वभूमी असेल, पाण्याची पार्श्वभूमी असेल, वाहतुकीची असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असताना आपली बाजारपेठ ओस पडत चाललेली आहे. आपल्या शहरातील दुकानांमध्ये बघा गर्दी नसते, आपल्या पेठेमध्ये गर्दी नसते. अत्यंत जुजबी गरजेच्या आणि निकडीच्या वस्तू या ठिकाणी खरेदी केल्या जातात. तर या सर्व कारण याचं सर्व कारण जे आहे या परिसराचा विकास त्या प्रमाणात झालेला पाहिजे. गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून या परिसरामध्ये लोक अडीअडचणीला सा, सामोरं जात आहेत. राहता हे तालुक्याचे शहर आहे, शहर वाढत आहे, त्या प्रमाणामध्ये सोयी सुविधांचा प्रश्न अधिकाधिक निर्माण होत आहे आणि अनेक प्रश्नाच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक होत आहे. मागच्या नऊ वर्षापूर्वी निवडणूक झाली आणि जनतेतून ममता भाभी पिपाडा या नगराध्यक्ष झाल्या. त्यावेळी राजेंद्रजी पिपाडा असतील, ममता भाभी पिपाडा असतील, यांच्यासोबत आम्ही प्रचारामध्ये सहभागी होतो. त्यानंतर आज नऊ वर्षांनी ही निवडणूक होत आहे. या राहता शहरामध्ये जसं राहता शहर पसरत चाललेलं आहे, परंतु ते पसरताना ते सुनियोजित पसरलं पाहिजे, सुनियोजितमध्ये वा सुनियोजित वाढलं पाहिजे. एखादा आजार पसरावा असं गाव पसरलं तर त्या गावामध्ये खूप समस्या निर्माण होतात.
या निवडणुकीनिमित्ताने आम्ही जेव्हा घरोघर फिरलो त्यावेळेला समस्यांचा मोठा पाढा आम्हाला पाहायला मिळाला. या शहरामध्ये जसं आपण रोजच फिरतो गल्लीबोळात, आपण रोजच लोकांमध्ये आहे, नवीन काही नाही आहे. मी तर गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेत आहे, परंतु काय होतं, दरवर्षी निधी येतो, निधी खर्चही होतो आणि निधीचे आकडे सांगितले जातात. एक टिकाऊ काम की जे अनेक वर्ष लोकांचे उपयोगी पडेल. मी इंग्रज इंग्रज काळातले दोन कामं सांगतो. आपल्या कॅनॉलचं जे काम आहे आणि खटकळीचा जो पूल आहे त्याला शंभर वर्ष होऊन गेले आहे, परंतु आजही तसंच आहे. आपला इरिगेशन बंगला त्याला शंभर वर्ष होऊन गेलेले आहे, तोही तसाच आहे. याला म्हणतात क्वालिटी. आज दिवसागणिक अर्थकारण मोठं होत चाललेलं आहे. आम्ही ज्या वेळेला एक्क्याण्णव साली नगरसेवक होतो त्यावेळेला पाच दहा लाख रुपये जरी निधी आला तर आम्हाला खूप मोठं वाटायचं, परंतु आज राज्याचं बजेट, सरकारचं बजेट हे प्रचंड मोठं असतं, हजारो कोटीचं बजेट असतं आणि या बजेटमधून प्रत्येक शहराला मोठा निधी दिला दिला जातो. परंतु हा खर्च होत असताना तो तंत्रज्ञानाच्या दृष्टीने, लोकांच्या सोयीच्या दृष्टीने होतो का हे पाहिलं पाहिजे. मी या ठिकाणी सांगेल की राहता शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून दोन अडीचशे तीनशे कोटी रुपये कदाचित खर्च झाले असतील, परंतु मागं वळून पाहिलं तर त्यापुढे त्यामध्ये फक्त मोजकीच कामं आपल्याला आजही आढळून येतात. आपण स्मशानभूमीमध्ये गेलो तर एक अत्यंत चांगली स्मशानभूमी या ठिकाणी आढळून येते, क्वालिटीचं काम झालेलं आहे. खटकळीला आपण जातो, खूप वर्षापासूनचा रस्ता होता, चिखलात जावं लागायचं, तिथे पावसाळ्यामध्ये पाणी यायचं, बसायला उठायला जागा नसायची. मागच्या पाच वर्षामध्ये ते काम मार्गी लागलं. त्यानंतर त्याच्यापूर्वी अनेक वर्षापूर्वी राहताचे बाजारतळ हे क्वालिटी कॉन्क्रिटीकरण झालं, आजही ते टिकून आहे. या ठिकाणी असे अनेक उदाहरणं तुम्हाला देता येतील. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की मळ हद्दीमध्ये असेल, गावामध्ये असेल, नवीन रस्ते होत असताना दोन तीन निधी आणायचा, दोन तीन फूट रस्ते करायचे, परत निधी आणायचा, परत दोन तीन फूट करायचे, आजूबाजूचे घर, आजूबाजूच्या जमिनी या सगळ्या रस्त्याच्या खाली जातात. आणि कुणाचाही आपल्या आयुष्यामध्ये घर असावं असं स्वप्न असतं. लोक घर बांधतात आणि चार पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये ते घर जमिनीच्या खाली जातात.
आजही राहता शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, दोन तीन दिवसांनी पाणी येतं. त्याचं कारण आहे की पिपळांच्या काळामध्ये जी पाणी पुरवठा योजना झाली, नपावडी रोडला सुमारे वीस एकर एवढ्या मोठ्या जागेमध्ये पाण्याचं तळं झालं, परंतु जाणून बुजून ती योजना कार्यान्वित केली जात नाही. त्या योजनेमध्ये कार्यान्वित होण्यामध्ये आडकाठी आणली जाते. आपण या ठिकाणी सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की महिला भगिनींचा हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. दोन तीन दिवसांनी पाणी येतं, घरात पाणी साठवायला जागा नाही, एक तर घरे लहान आहे आणि दोन तीन दिवसांनी पाणी येतं. या सर्व गोष्टींवर आपल्याला विचार करावा लागणार आहे. या सर्व गोष्टी करत असताना आपण सत्तेत आल्यानंतर आपल्याला यावर आपण काय काम करणार आहोत हे आपल्याला लोकांना समजून सांगावं लागणार. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आम्ही जर सत्तेत आलो, आपण आपल्या बहुमताने जर सत्तेतून सत्तेत आम्हाला पाठवलं तर या गावाचा डिजिटल ट्यूब लेवल करू, प्रत्येक रस्त्याची उंची ठरवू, ती फिक्स करू आणि त्याच्यावरती रस्ते जाणार नाही, त्याच्या खाली रस्ते जाणार नाही, कुणाचंही घर रस्त्याच्या खाली जाणार नाही, कुठेही असा प्रसंग येणार नाही की जमीन बाजूला आहे, रस्ता चार फूट वरती आहे. त्याचबरोबर या असे रस्ते करत असताना खरं तर रस्ता हा पाया असलेला रस्ता पाहिजे. मागच्या वर्षी रस्ता झाला, परत दोन वर्षांनी रस्ता झाला असं नाही पाहिजे. दोन तीन फूट पाया कायमस्वरूपी केला पाहिजे. त्यामध्ये पाईपलाईन टाकून, सिमेंटची पाईपलाईन टाकून त्यामध्ये पिण्याचे पाण्याचे पाईप सोडले पाहिजे. पूर्वी वीस वीस फुटाचे पीव्हीसी पाईप होते शशीभाऊ, ते जोडले जायचे आणि त्याचं लिकेज जर रस्त्यात निघालं तर ते रस्ते तोडावं लागायचे. आता नवीन टाईपचे पाईप आलेले आहेत, ते शंभर शंभर फूट लांबीचे पाईप असतात. ते पाईप खरं तर सिमेंटच्या नळ्यामध्ये ते पाईप अंतरले पाहिजे, जेणेकरून लिकेजमुळे रस्ते तोडावे लागले नाही पाहिजे. अनेक समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत. आपण रस्त्याच्या कडे जाता नाही, कुठे उभं राहिलो चेंबर जवळ तर भापका येतो, दुर्गंधी येते. साथीचे रोग पावसाळ्यामध्ये असेल, वर्षभर असेल, साथीचे रोग आपल्याला सामोरं जावं लागतं. अनेक गोष्टी आहेत, मी या ठिकाणी त्याचा उल्लेख करू इच्छितो. नगरपालिकेचे दैनंदिन काम काम आपल्याकडे शहर विकास दृष्टीने लोकांना जावं लागतं. नगरपालिकेकडे अनेक कामं असतात, कुठे उतारा पाहिजे असतो, कुठे नगरपालिकेकडे आणले नेलेले कामं असतात, घराच्या परवानग्या असतात किंवा इतरही कामं असतात. हे सर्व कामं आम्ही जर सत्तेत आलो तर ज्या दिवशी अर्ज आला उतारा पाहिजे त्या दिवशी झिरो पेंटन्सी म्हणून आम्ही आमचं काम करू.
अत्यंत चांगल्या पद्धतीची सेवा देण्याचा प्रयत्न करू, पारदर्शक सेवा करू. मी तर म्हणाल नगरपालिकेचे जेवढे बँक अकाउंट आहे, जेवढे बँक अकाउंट आहे ते बँक अकाउंट हे ओपन करून टाकायचे. कुणालाही मोबाईलवर त्याचा स्टेटमेंट पाहता आलं पाहिजे. जे या नगरपालिकेचे मायबाप मतदार आहेत, जे मालक आहेत, त्यांना त्या नगरपालिकेत काय कारभार चालतो, कोणतं काम किती रकमेचं होतं, कुणाला ती रक्कम दिली जाते, याविषयी सुद्धा संपूर्णपणे ज्ञान त्यांना मिळालं पाहिजे. आज आम्ही या ठिकाणी पॅनल करताना सर्वसामान्य लोकांचा विचार केला. चौदा समाजाचे माणसं या पॅनलमध्ये आहे आणि एक शहरामध्ये फिरत असताना एक जाणवलं, तसं ते गेल्या पाच सात वर्षापासून दहा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात एक अनामिक भीती या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते, या शहरामध्ये, तालुक्यामध्ये. कारण कुणासोबत कोणी फिरायचं नाही, कुणाचा प्रचार कोणी करायचा नाही, अशा प्रकारचं जे भीतीदायक वातावरण या ठिकाणी केलं जातं, त्यावरही आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना सडेतोड आपल्याला उत्तर द्यावं लागणार आहे. मी या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे, मी थोडं आवर्तच घेणार आहे. आज शशीभाऊंनी या ठिकाणी सांगितलं की आता आपल्या शेजारी जवळच या ठिकाणी जे पत्रे ठोकलेले आहे, ही सरकारी जागा आहे, या ठिकाणी विश्रामगृह होता. म्हणजे या चितळी रोडला राहत्यात तहसील कचेरी होती, लोक यायचे, त्या ठिकाणी काम करायचे, जवळ असल्यामुळे सोयीची होती, ती दोन किलोमीटर नेऊन घातली आणि तिथं दोन किलोमीटर जे विश्रामगृह आहे, जे आराम करायचं आहे, जिथे झोपायचे गृह आहे, ते या भर बाजारपेठेमध्ये या, या ठिकाणी येत आहे. ज्या व्यापारी संकुलासमोर आपण भाषण करत आहोत, ही सभा घेत आहोत, त्या व्यापारी संकुलाची काय अवस्था आहे? दरवर्षी जे तळमजल्याचे आमचे व्यापारी बांधव आहेत त्यांच्या व्याप गाळ्यामध्ये पाणी जातं, दोन दोन तीन तीन फूट पाणी जातं, लाखो रुपये नुकसान होतं. आजपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारची भरपाई मिळालेली नाही, कधीही भरपाई मिळालेली नाही. अनेक समस्या आहेत. ते जे गेस्ट हाऊस होत आहे, मी आजही शासनाला, नगरपालिकेला, इरिगेशनला आवाहन करतो की आता हे बंद करा, हे कामामध्ये प्लॅनमध्ये बदल करा, या ठिकाणी बहुमजली सात आठ मजली इमारत बांधा, दोन चार लिफ्ट बसवा आणि पहिले दोन तीन मजले हे कमर्शियल द्या, मग ऑफिसेस करा आणि वरचे तीन चार मजले तुम्हाला काय आरामगृह करायचं, विश्रामगृह करायचं, झोपायचं गृह करायचं ते करा. परंतु या भर बाजारपेठेमध्ये आरामगृह करून लोकांच्या, तरुणांच्या हातात जे काम मिळणार आहे ते त्यांच्या हातातून हिरवं घेऊ नका. मी या ठिकाणी अनेक विषयावर खरं तर आज बोलणार होतो. आम्ही राहता शहरासाठी एक विश्वासनामा दोन हजार पंचवीस हा बनवलेला आहे. त्यामध्ये आम्ही सविस्तर काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ओपन स्पेस आहे. ते सर्व ओपन स्पेस त्या ठिकाणी वृक्ष लागवड करायची, रस्त्याच्या कडेला जिथे जिथे शक्य होईल तिथे वृक्षाची लागवड करायची आणि एक झाडांचं शहर म्हणून आपण या ठिकाणी या शहराला एक नवीन ओळख निर्माण करून देऊ शकतो. त्याचप्रमाणे नगरपालिका म्हणजे नुसतंच रस्ते, लाईट, गटार नाहीये, ते या नगरपालिकेचं कर्तव्य आहे, या लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे, या संस्थेचं कर्तव्य आहे की या शहरामध्ये सर्व समस्यांवर आपण तोडगा काढला गेला पाहिजे. या ठिकाणी या शहरामध्ये जे काही विद्यार्थी आहेत, आजही अनेक विद्यार्थी पुण्याला जाऊन एम पी एस सीचा अभ्यास करतात आणि शिक्षण खरं हे वाघिणीचं दूध आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की शिक्षण घेतल्यानंतर आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, आपल्या पिढी पिढ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारते. यासाठी अभ्यासाची गरज असते. नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही सत्तेत आलो तर एक मोठ्या प्रमाणात अभ्यासिका निर्माण करू, अद्ययावत वाचनालय करू, वाचकांसाठी एक अत्यंत आधुनिक वाचनालय करू. त्याचप्रमाणे आरोग्य सुविधांच्या बाबतीमध्ये वेळोवेळी फवारणी करणे, नियमित स्वच्छता ठेवणे. आजही सर्व सगळीकडे गेलं तर आज स्वच्छता. खरं तर आपलं शहर काय फार मोठं नाही, हे शहर अत्यंत स्वच्छ सुंदर आपण ठेवू शकतो. रस्ता आणि बाजूच्या मिळकती याच्यामधलं जे अंतर आहे त्या त्यावर जर आपण ब्लॉक बसवले, कॉन्क्रिटीकरण केलं तर धूळमुक्त चिखलमुक्त शहर आपलं होऊ शकेल, जेणेकरून स्वच्छताही या ठिकाणी निर्माण कायम राहील. त्याचप्रमाणे राहता शहराचा जो विकास आराखडा, कुठल्याही शहराचा विकास आराखडा जो असतो, नगर विकास खात्याने दिलेला आराखडा हा त्या शहराच्या विकासासाठी प्रमुख मुद्दा असतो आणि त्या विकास आराखड्याप्रमाणे शहराचा विकास होत असतो. त्यामध्ये अनेक गोष्टींचा समावेश करणं गरजेचं आहे. शशीभाऊंनी सांगितलं की सर्वे नंबर तीनशे तीस पिंपळस रोडचा, ज्या ठिकाणी पस्तीस वर्षापासून त्या ठिकाणी प्ले ग्राउंडचं आरक्षण आहे, मोठ्या प्रमाणावर क्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी ऐंशी टक्के लोकांची घरं झालेली आहे. आजही ते आरक्षण कायम आहे. मी या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की ते आरक्षण आम्ही सत्तेत आल्यानंतर प्रथमतः उठवून टाकू आणि आरक्षण मुक्त ते तो एरिया करू.
त्याचप्रमाणे हे जे कॉम्प्लेक्स आहे ज्या ठिकाणी आपण सभा घेत आहोत, येथील सर्व व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन याचं स्ट्रक्चरल ऑडिट करू, गाळेधारकांच्या विचाराने सुविधाजनक दुरुस्ती करू, त्याचप्रमाणे स्वतंत्र ड्रेनेजची व्यवस्था करू का जेणेकरून किती पाऊस आला तरी या ठिकाणी पाणी साचलं नाही पाहिजे, या व्यापाऱ्याचं नुकसान होता कामा नये. त्याचप्रमाणे शहरातील ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी आम्ही महिला सक्षम सक्षमीकरण विभागाची स्थापना करू. त्यामध्ये महिलांना वेगवेगळ्या स्वरूपाच्या रोजगार निर्मितीसाठी, हाताला काम देण्यासाठी, तसेच त्यांचे आरोग्य चांगलं राहावं म्हणून त्यांना व्यायामशाळा, त्यांना योग भवन यासारख्या सुविधा पुरवू. महिलांच्या संरक्षणासाठी शहरभर आपण सीसीटीव्हीचं जाळं उभारू. आज राहता शहरामध्ये या चौकामधून, पूर्वी या चौकामध्ये तीन चार हॉटेल होते, रात्रभर वळतळ असायची, कुणी बाहेर गावून येणारा असो, कुणी बाहेर गावाला जाणार असो, तो या ठिकाणी यायचा. बाहेर गावून महिला जरी आली एसटीने ती थांबायची, त्या हॉटेलमध्ये गर्दी असायची, घरचे माणसं यायचे तिला घ्यायला, मग ती घेऊन जायची. आज दहा वाजेनंतर सामसूम होते. महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही शहरभर सीसीटीव्हीचे जाळे उभारू. त्याचप्रमाणे चोवीस तास या राहत्याच्या चौकामध्ये या राहत्याच्या चौकामध्ये ज्या त्यावेळी ज्याप्रमाणे हॉटेल होती चहा नाश्त्याचे आणि येणाऱ्या गाड्या जाणाऱ्या गाड्या त्या ठिकाणी त्या थांबायच्या, ते एक राहत्याच्या राखण्याचं ठिकाण होतं. रात्री दोन वाजता बाहेर जाऊन आलं तर त्या माणसाला घरी जायला कुणीतरी घ्यायला यायचं, थांबता यायचं, सकाळपर्यंत थांबता यायचं. आज या ठिकाणी चिटपाकरून नसतं, रात्री भीती वाटते. तर हा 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 सुद्धा आम्ही कायापालट करू. या ठिकाणी रात्रभर चालतील असे व्यवसाय आम्ही तरुणांना हातात देऊ आणि रात्रभर व्यवसाय चालून हा जो नगरमंडळ हायवे आहे याच्या आधारे या ठिकाणी एक नवीन बाजारपेठ छोटीशी टेम्पररी का होईना पण या ठिकाणी उभी करू. ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही या ठिकाणी स्नेह केंद्राची संकल्पना समोर आणणार आहोत. त्यामध्ये त्यांच्या सोयीचे, त्यांच्या आवडीचे अनेक विषय आम्ही त्यांच्यासमोर ठेवू. त्याचप्रमाणे जे फेरीवाले आहेत, हातगाड्यावरचे आहेत, फळ विक्रेते आहेत, रोडच्या कडेला स्टेशनरी असेल, गॉगल असेल, छोटे छोटे कपडे असतील, याचे जे लोक करणारे छोटे छोटे लोक आहेत की ते दिवसभर उभे राहतात, त्या कमाईवर आपला प्रपंच चालवतात, त्या लोकांना आम्ही कायमस्वरूपी म्हणजे त्यांची सोय करू देऊ, त्यांना व्यवस्थित एक झोन देऊ का त्या ठिकाणून त्यांना कोणी दादागिरी करून किंवा कोणी त्यांना हलवणार नाही, त्यांना हक्काची जागा उपलब्ध करून देऊ.
त्याचप्रमाणे हा शहराच्या विकासाचा जो महामेरू आहे नगर मनमाड रोड, या रोडची जी अवस्था आहे पंचवीस तीस वर्षापासून, या रोडला गेल्या पंचवीस वर्षामध्ये पंचवीस हजार बळी गेले. पंचवीस हजार मध्ये दुःखाची घटना घडली, अनेकांचे कुटुंब उघड्यावर पडले आणि आजही हा रस्ता खितपत पडलेला आहे. मी मी म्हणणाऱ्यांनी स्वतः राज्यामध्ये डंका पेटवणाऱ्यांनी या रस्त्याबाबत त्यांची कार्यक्षमता दाखवली नाही. आजही नगरला जायला दोन तास लागतात, भीती वाटते. एखादा माणूस मोटरसायकलवर जर गेला तो घरी येईपर्यंत लोक वाट पाहत असतात, धास्ती असते. या रस्त्याचा पाठपुरावा जरी राहता नगरपालिकेच्या हातीबाहेर असला तरी या रस्त्याचा पाठपुरावा आपण सत्तेच्या माध्यमातून सरकार दरबारी करीत राहू आणि हा रस्ता सरकारला अत्यंत चांगल्या पद्धतीचा करण्यासाठी भाग पाडू. अनेक गोष्टी आहेत ज्या शहरासाठी करण्यासारख्या आहेत. मित्रांनो, आपण पुणे मुंबईला जातो, त्या ठिकाणी खूप खूप सोयी आहे. आपल्याकडे एकच आहे की निधी आणायचा, तो आकडा जनतेपुढे ठेवायचा, त्याचं उद्घाटन करायचं, भूमिपूजन करायचं, त्याच्या क्वालिटी पाहायची नाही. बगल बच्च्याला कुणीतरी काम द्यायचं, तो निम्मे पैसे ठेवतो, काही आपल्या वरिष्ठाला देतो, स्वतः देतो, त्या कामाचं वाटोळ होतं. कुणी आवाज उठवायचा नाही. प्रत्येकाच्या मनात भीती आहे. भीती ही तर मोठी समस्या निर्माण झालेली आहे. मी तर सांगेल, एक वेळेला रस्ते, लाईट, गटरी होतील, चार दिवस लेट होतील, परंतु आपली जी ही जी मनामनात भीती तयार झालेली आहे ही पहिली बाजूला काढा. हे आपल्या राहत्याचं संस्कृती नाही, हे राहत्याचं वैशिष्ट्य नाही आहे. हा राहता हे राहता हे क्रांतिकारी गाव आहे. या राहत्यामध्ये गेल्या पाच दहा वर्षापासून आम्ही जातो, लोक म्हणतात आम्ही तुमच्या बरोबर आहे, पण आतून आहे, ठीक आहे, आम्हाला हरकत नाही. परंतु ही जी भीती ही का करा? आपण काय दोन नंबर धंदे करतो? आमचा शेतकरी सकाळी उठतो, त्याची ती माय माऊली, तो स्वतः गुरढोर सारखं गुरढोर खालचं शेण शेणकूर करता, वावरामध्ये राबता आणि त्या अडी अडचणीमध्ये आपला प्रपंच चालवता. त्यांचं कुठं अडलेलं आहे का? परंतु प्रत्येकावर दहशत निर्माण करायची. आपल्याच गावातले लोक आपल्याच लोकांवर दहशत निर्माण करता, कुठं जाऊ नको, तिकडे दिसू नको. अरे ही ही जी दहशत आहे, हे जे घाबरलेपणा आहे, हा पुढच्या पिढीने जगायचं कसं, ताट मानेने राहायचं कसं? आपल्या सर्वांना छाती ठोकपणे मान वर करून जर राहायचं असेल तर तोही विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. कारण डरपोक राहता करण्याच्या करण्याकडे तुम्ही जर वाटचाल करत असाल तर ते चुकीचं आहे. या राहता शहराला आपली ही सवय नाही. या राहता शहराला आपल्याला डरपोक होऊ द्यायचं नाही. या राहता शहराला आपल्याला कोणाला घाबरू द्यायचं नाही. या राहता शहराला आपल्याला आपल्या पायावर उभं करायचं. म्हणून आम्ही सुद्धा काय केलं, आम्ही बाहेरच्या नेत्यांना सांगितलं तुम्ही कोणी येऊ नका, आम्ही गावातली आम्ही गावातली मंडळी आहोत, आम्ही या गावचं इलेक्शन हाती घेऊ.
या इलेक्शनमध्ये का थोडे हे आहे का आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये परवा आम्हाला माईकच्या गाड्यांची परवानगी मिळवण्यासाठी आम्ही परवा नगरला माणूस पाठवला. परवा तो दिवसभर बसून होता, त्याला परवानगी मिळाली नाही. मुक्कामी राहिला. आम्ही म्हणलो येऊ नको बाबा, रात्री रस्ता खराब आहे. या रस्त्याने पंचवीस हजार बळी घेतलेले आहेत आणि कोणाच्या कृपेने घेतले आहेत हे सर्व जग जाणून आहे. तो मुक्कामी थांबला, काल बसून राहिला. काल कलेक्टर रजेवर. अधिकाऱ्याला विचारतो आम्ही राहत्याचे, आम्हाला ते अनाउन्सिंगसाठी पेनड्राईव्ह अप्रूव्ह करून पाहिजे. ते म्हणे चार्ज कोणाकडे माहीत नाही, चार्ज कोणाकडे माहीत नाही. शेवटी निवडणूक राज्य निवडणूक आयोगाला तक्रार केली, कलेक्टरला आम्ही ईमेल केले आणि मग तेव्हा आम्हाला चार वाजता ती परवानगी मिळाली. निवडणूक दोन तीन दिवसावर आली, प्रचार करायचा किती दिवसामध्ये? सर्वसामान्य माणसाची जर कोंडी होत असेल तर यामध्ये सत्ताधाऱ्यांना जो आनंद मिळतो तो त्यांना लक लाभो. काल या निवडणुकीच्या निमित्तानं जे आपली मतदान यंत्र आहे, ईव्हीएम मशीन आहे, ते मशीन त्याचं प्रात्यक्षिक लोकांपुढे दाखवून ते मशीन बॅलेट पेपर लावून बॅलेट पेपर लावून त्याच्यावर उमेदवारांचे नाव, त्याच्या पुढे चिन्हे हे सर्व ठेवून सील करायचा दिवस होता. तो निवडणूक आयोगाने दिलेला प्रोग्राम होता. त्या प्रोग्रामला आम्ही आपले बरेच माणसं गेले. मी तर प्रचारात होतो. मला फोन आला की भाऊ काही ठराविक चिन्हे हे मोठ्या आकाराचे आणि बोल्ड म्हणजे जाड केलेले आहे आणि आपलं चिन्ह बाकीचे जे चिन्ह आहेत ते बारीक काडीसारखे रेषांचे आणि छोटे छोटे आहेत. मी तातडीने तिथे गेलो, मी समक्ष पाहिली, खात्री केली. म्हणले सर, अधिकाऱ्याला विचारलं हे चुकीचं आहे, हे प्रोटोकॉलच्या विरुद्ध आहे, तुम्ही मला प्रोटोकॉल दाखवा. त्यांना मी प्रोटोकॉल आणायला लावला. त्या प्रोटोकॉलमध्ये जे चिन्ह होते ते आकाराने वेगळे होते, छापलेल्या पत्रिकेवर वेगळे होते, मोठे होते. म्हणजे मशीन समोर ठेवल्यावर पहिलं ठळक चिन्ह विशिष्ट दिसलं पाहिजे. अरे एवढी तुमच्यावर वेळ ती आणि तुमची कोणती राजकीय ताकद आहे? तुम्ही कोणत्या कामाच्या जीवावर आणि कोणत्या मोठेपणाच्या जीवावर राजकारणाला समोर जावं लागत जात आहे? शेवटी आम्ही त्या ठिकाणी लेखी आक्षेप नोंदवले, निवडणूक आयोगाला मेल केले, अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं, अधिकाऱ्यांच्या इथे लक्षात आलं आणि आम्हाला एक तासानंतर बॅलेट पेपर बदलून मिळाले. हे जे काही अपक्ष उमेदवार आहेत, छोटे छोटे उमेदवार आहेत किंवा विरोधी उमेदवार आहेत, यांनी निवडणूक लढायची नाही का? मग त्यांचं चिन्ह ठेवू नका, त्याच्यावर नावच ठेवू नका ना.
कोरे करकरीत हा ठेवतो, कोरे करकरीत बॅलेट पेपर, फक्त तुमचेच नाव ठेवा, एकच बटन दाबा, एकच बटन तिथं वाचवा, अशा प्रकारचं या ठिकाणी राजकारण चालतं. हळूहळू हळू पडत पडत. तर या सर्व पार्श्वभूमीवर मी या ठिकाणी गेल्या आठ दिवसापासून जे काय अनुभवलं, लोकांमध्ये आम्ही गेलो, लोकांनी निश्चय केलेला आहे की राहता शहर विकास आघाडीला निवडून द्यायचा आहे. निवडून आल्यावर हे निधी कुठून आणणार ही बाब सगळ्यांनी सांगितलंय. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी सदोतीस वर्ष झाले समाजकारणात आहे, राजकारणात आहे. भाजप शिवसेनेच्या सरकारामध्ये किंवा त्यानंतरच्याही सरकारामध्ये आमच्या खूप चांगल्या ओळखी आहे. निधी येणे ही एक शासकीय प्रक्रिया आहे. त्या आपण जे काही प्रोजेक्ट तयार करू, जे सरकार पुढे ठेवू, त्याकरता त्यांना निधी द्यावा लागतो. तो कोणी अडवू शकत नाही. आणि कुणाला अडवा कुणाला वाटत असेल का आपण निधी अडवू, यांना काम करू देणार, त्यांना मी माझं सांगणं आहे की आम्ही तुमच्या क्षमतेपेक्षा दुप्पट निधी आणू आणि या गावाचा विकास काम करून दाखवू, असं या ठिकाणी मी स्पष्ट करतो. माझे दोन शब्द संपवतो. आपल्या सर्वांना विनंती करतो की छत्रीच्या चिन्हावर दोन तारखेला सगळ्यांनी भरभरून मताचा वर्षाव करावा, या छत्रीवर मताचा पाऊस पडावा, अशा स्वरूपाची आपल्या सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.